नाशिक शहरात अन्न भेसळ अधिकारी सांगून पानटपरी धारकांकडून पैशांची वसुली तोत तो या अन्न भेसळ अधिकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसणारा हा टोपी घातलेला इसम पहा हा स्वतःला अन्न भेसळ अधिकारी सांगून हॉटेल पानटपरी धारकांकडून जबरी वसुली करीत आहे यामध्ये अनेक पानटपऱ्या धारकास मी अन्न भेसळ अधिकारी आहे तू अवैध गुटखा व्यवसाय करतोस पन्नास हजार ते एक लाख रुपये दे अन्यथा तुला खोट्या गुन्ह्यात अडकू अशी धमकी देऊन लाखो रुपये उकळणार असल्याची घटना सतपूर परिसरात घडली आहे मात्र अन्न व औषध प्रशासन अधिकाऱ्याशी संपर्क साधला असता त्यांनी तो आमचा कर्मचारी नसल्याचा खुलासा केला आहे जबरली वसुली करणारा हाच अन्न भेसळ अधिकारी आहे तरी कोण या संदर्भात अजून नाशिकच्या कोणत्याही पोलीस ठाण्यात तक्रार का दाखल झाली नाही सीसीटीव्ही दिसणारा अधिकारी आहे तरी कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे आपण हा जो व्हिडिओ पाहतात हा सातपूर भागातील एका हॉटेल मधला आहे सदरील हॉटेल मालक या तोत्या अधिकाऱ्याला मोजून दहा हजार रुपये देण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या जोरदार व्हायरल होत आहे टोपी चष्मा जॅकेट आणि अधिकाऱ्यांसारखा पेहराव असलेला तो ते अधिकारी हॉटेल मालकाला धरून देत आहे आणि त्याच्याकडून दहा हजार रुपयाची वसुली करताना दिसत आहे रोख रक्कम घेतल्यानंतर सदरील तोते अधिकारी हॉटेल मालकाशी हस्तांदोलन व तेथील कर्मचारी हस्त करून निडरपणे त्या हॉटेलमधून जाताना दिसत आहे अशी जर सर नाशिकमध्ये लूट होत असेल तर व्यापाऱ्यांनी जगायचं कसे असा प्रश्न निर्माण होऊन सदरील घटना सातपूर मध्ये घडली आहे असली तरी संपूर्ण शहरात का घडणार नाही याची पोलिसांनी दक्षता म्हणून अशा चोरट्यावर नजर ठेवणे गरजेचे आहे या तो त्या अन्न भेसळ अधिकाराला पकडण्यात येईल का असा प्रश्न नागरिक विचारत आहे लोकशास्त्र न्यूज साठी बंटी आडाव सातपूर